Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टीचा कहर, पावसाने घेतला तरुण शेतकऱ्याचा बळी, दहिटणे गावात हळहळ. गेल्या चार पाच दिवसापासून बार्शी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालं आहे. या नैसर्गिक संकटाने पिचलेल्या एका तरुण शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचलल्याची धक्कादायक घटना आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता उघडकीस आली आहे. अतिवृष्टी आणि पीक नुकसानीमुळे आलेल्या नैराश्यातून लक्ष्मण काशीनाथ गावसाने वय पंचेचाळीस राहणार दहिटणे या शेतकऱ्याने आत्महत्या केली असून त्याने लिहिलेल्या चिठ्ठीत अतिवृष्टीलाच आपल्या आत्महत्येचं कारण ठरवलं आहे. ही घटना आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास समोर आली. दहिटणे येथील विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शेतातील झाडाला लक्ष्मण गावसाने यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. लक्ष्मण गावसाने हे काल रात्रीपासूनच बेपत्ता असल्याने कुटुंबीय आणि गावकरी त्यांचा शोध घेत होते. आज सकाळी ही दुर्दैवी घटना समोर आल्यानंतर गावात शोककळा पसरली आहे. मागील काही दिवसापासून बार्शी तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतात पाणी साचले आहे. हातातोंडाशी आलेले पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. याच चिंतेतून लक्ष्मण गावसाने यांनी जीवन संपवलं. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी आणि दोन भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येमुळे गावसाने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच वैराग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. लक्ष्मण गावसाने यांच्या आत्महत्येने बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वेदना आणि निराशा पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने मदत करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.